श्री स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो, मी प्राध्यापक कांडेकर विजय. मी GeoYatraMarathi हा नवीन यूट्यूब चॅनल सुरू केलेला आहे. या चॅनलच्या माध्यमातून आपल्या भारत देशातील विविध प्राकृतिक, राजकीय, आर्थिक, सामाजिक तसेच भौगोलिक घटकांचा अभ्यास आपण करणार आहोत. त्याचबरोबर या चॅनलच्या माध्यमातून आपण इयत्ता 9वी ते 12वी या वर्गाचा भूगोल विषयाचा अभ्यास करणार आहोत. त्याचबरोबर SSC व HSC board परीक्षांचा प्रश्नपत्रिका सोडवून घेऊन तसेच दीर्घोत्तरी प्रश्न, लघुत्तरी प्रश्न व नकाशे हे सोडवून घेऊन त्यांचा अभ्यास करणार आहोत. त्याचबरोबर या चॅनलच्या माध्यमातून आपण आपल्या देशामध्ये असलेली विविध पर्यटन स्थळे, त्याचबरोबर त्या पर्यटन स्थळांचं महत्त्व, ती पर्यटन स्थळे त्या ठिकाणी प्रत्यक्ष भेट देऊन त्या पर्यटन स्थळांचा अभ्यास देखील करणार आहोत. त्याचबरोबर मित्रांनो, आपण या चॅनलच्या माध्यमातून आपल्या भूगोल विषयाची व्याप्ती, भूगोल विषयाचं स्वरूप, तसेच भूगोल विषयामध्ये असलेल्या करिअरच्या विविध संधी, भूगोल विषय शिकल्यानंतर मिळणाऱ्या विविध प्रकारच्या नोकऱ्या व कुठल्या ठिकाणी नोकरी करू शकतो आपण, कुठल्या कुठल्या विभागामध्ये आपल्याला नोकरी लागू शकते, भूगोल विषयाची गोडी कशी लागू शकते या विषयाचा अभ्यास आपण या ठिकाणी करणार आहोत. त्याचबरोबर भूगोल हा विषय कशा प्रकारे जीवनामध्ये महत्त्वाचा आहे त्याचा अभ्यास आपण या चॅनलच्या माध्यमातून करणार आहोत. तर मित्रांनो, तुम्ही या चॅनलच्या माध्यमातून फक्त भूगोल शिकणार नाही तर तुम्हाला इतिहासाची गोडी, प्रवासाची मजा व तुमचे निसर्गाशी नाते जोडणार आहे. तर मित्रांनो, असा प्रवास तुम्हाला करायचा असेल तर GeoYatraMarathi या चॅनलला सबस्क्राईब करा. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. धन्यवाद. लवकरच भेटूया पुढील व्हिडिओमध्ये.